पत्रकार सागर कोळी यांच्या वाढदिवसानिमित्त अकोले मंद्रूप येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. दक्षिण सोलापूर तालुक्यातील अकोले मंद्रूप येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत हॅलो रिपोर्टर न्यूज चॅनलचे संपादक सागर कोळी यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा सागर सिमेंटचे महाराष्ट्र प्रमुख महादेव कोगनुरे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला अकोले मंद्रूप ग्रामपंचायतीचे सरपंच रमेश आसबे यांची देखील प्रमुख उपस्थिती होती. त्यासोबतच जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप यावेळी करण्यात आले. तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण देखील करण्यात आले. यावेळी महादेव कोगनुरे आणि रमेश आसबे यांच्या हस्ते पत्रकार सागर कोळी यांना वाढदिवसानिमित्त शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा यथोचित सत्कार व सन्मान करण्यात आला. या प्रसंगी एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांच्यासह अकोले मंद्रूप ग्रामपंचायतीचे सरपंच तथा उद्योजक रमेश आसबे, उपसरपंच सतीश क्षीरसागर, पोलीस पाटील हनुमंत पवार, प्रगतशील बागायतदार दिनकर पाटील, दादा लामतुरे, सागर जाधव, परमेश्वर सुरवसे, बापू पाटील, सिद्धेश्वर माने, ग्रामपंचायत सेवक सतीश पवार, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक Rathod sir, Mane sir, Gabbure sir, Chougule sir, Marathe madam, शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष व सदस्य, कंदलगाव येथील आरोग्य सेविका देशमुख मॅडम, अंगणवाडी कर्मचारी सुनंदा कोळी, वर्षा कांबळे, आशा वर्कर ज्योती कांबळे यांच्यासह ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
आपण प्रत्येक विद्यार्थी शिकून पुढे जावं एवढंच ह्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो. आणि कसबे साहेबांना लक्षात आलं असेल की हे समाजकारण का करतोय, कारण मी एवढंच ह्या मान्यवरांना विनंती करतो आणि आवाहन सुद्धा करतो, आपण प्रत्येकांचे विचार पहिले समजून घ्या. तो समाजासाठी आहे का स्वार्थासाठी करणं अपेक्षा व्यक्त करतो. कारण काही लोक राजकारण समोर उद्देशून काम करतात, ते त्यांचं राजकारण संपलं ना कोणी फिरकत पण नाही. फक्त ठीक आहे, काय गावामध्ये कोणी संपर्क केला नसेल म्हणून तिथं पोहोचलं नसेल, पण जिथं जिथं माझ्याकडे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.